शहादा आगारातील एस टी कामगारांच्या प्रलंबित विविध मागण्यांसाठी बेमुदत संप पुकारण्यात आला असून राज्यात एस टी कामगारांच्या प्रलंबित आर्थिक मागण्यांसाठी आज दिनांक तीन सप्टेंबर रोजी राज्यभर तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला असून त्याचे पडसाद नंदुरबार जिल्ह्यातील शहादा आगारात दिसले. शहादा आगारात चारशे ते पाचशे एस टी कामगार असून संपला नव्वद टक्के कामगारांनी पाठिंबा दिला असता मागण्या मान्य होईपर्यंत काम बंद ठेवत बेमुदत संप पुकारला असून ऐन गणपती उत्सवाच्या सणाच्या पार्श्वभूमीवर प्रवाशांचे हाल होताना दिसत आहेत.
महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीतर्फे कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या बेमुदत धरणे आंदोलन. एस टी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन व वेतनाची हमी देण्यासाठी शासनाने चर्चेसाठी बोलवावे, त्यासाठी महाराष्ट्रातील सर्व एस टी कर्मचाऱ्यांनी डेपो गेटवर बेमुदत धरणे आंदोलन पुकारले आहे. राज्य सरकार लाडली बहीण योजना आणू शकते, लाडला भाऊ योजना आणू शकते, तर लाल परिचारक सेवक का लाड लावू शकत नाही? राज्य सरकारने या गोष्टीचा विचार करून रात्रंदिवस रात्रंदिवस जनतेला सेवा देणाऱ्या एस टी कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा प्रश्न कायमचा मिटवावा, शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन व वेतनाची हमी द्यावी, ही सर्व कर्मचाऱ्यांची मागणी आहे.
एम डी टी व्हीसाठी संजय मोहिते, शहादा.